राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी आमचे नेते आदरणीय महेंद्र शेठ दळवी यांच्यावर टीका करण्याचा जो केविलवाणी प्रयत्न केला आहे की डोंबाऱ्याचा खेळ थांबवा, डोंबाऱ्याचा खेळ आमच्या नेत्यांनी चालू केला नाही देशमुख, तो तुमच्या नेत्यांनी चालू केला आहे. आमचे नेते महेंद्र शेठ दळवी हे मदाऱ्याचं काम करतात. कधी डमरू वाजवायचा आणि कधी कोणाला नाचवायचं हे त्यांना चांगलं कळतो. तुम्ही काल परवा काँग्रेस पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलात, त्यावेळेला करोनाच्या कालामध्ये तटकरे फॅमिलीवर तुम्ही जी काय टीका टिप्पणी केली ती सुद्धा साऱ्या महाडकरांना माहिती आहे. आणि भरतशेठ गोगावले यांच्यावर सुद्धा तुम्ही टीका टिप्पणी केली होती. त्यावेळेला तिथल्या शिवसैनिकांनी जो तुम्हाला प्रसाद दिला आणि तो प्रसाद कमी पडला की काय म्हणून तुम्ही अलिबागला येण्याची जी भाषा करत आहात, त्यामुळे तुम्ही अलिबागला याच, मी व्यवस्था चांगली चोख केलेली आहे महाप्रसाद द्यायची. त्यामुळे तुम्ही जो दुसरा वक्तव्य केलात की सुनीलजी तटकरे यांच्यावर यांचे पाय धरून महेंद्र शेठ पुढे गेलेत, महेंद्र शेठ दळवी हे सुनील तटकरेंचे पाय धरून गेलेत नाही. तटकरे साहेबांना ज्या लोकसभेला निवडून आणण्याचं काम महेंद्र शेठनी केलं आणि महेंद्र शेठनी चे त्यावेळेला महेंद्र शेठचे त्यावेळेला तटकरे साहेब सकाळी, रात्री, दुपारी किती वेळा यायचे की महेंद्र मला काय होईल खरं दिसत नाही, अलिबागमध्ये लीड मिळेल की नाही, ह्या ज्या विनवण्या करत होते ते तुमचे सुनील तटकरे साहेब करत होते. त्यामुळे धनंजय देशमुख तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की जी टीका टिप्पणी तुमची जी चालू केली त्या टीका टिप्पणीला जर तुम्ही वेळेत जर थांबवलीत नाही तर तुम्हाला जशास तसा उत्तर दिला जाईल. धनंजय देशमुख, तुर्तास एवढंच.